शिवतीर्थावरती ही भेट होतीये. खासदार संजय राऊत आणि अनिल परब सुद्धा Uddhav Thackeray या बैठकीसाठी, या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. त्यामुळे अतिशय महत्त्वाची, आत्ताची सगळ्यात मोठी महाराष्ट्राच्या राजकारणामधली ही बातमी आहे. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या भेटी संदर्भातली शिवतीर्थ ही Raj Thackeray यांच्या निवासस्थानावरती Uddhav Thackeray भेट होतीये. संजय राऊत, अनिल परब सुद्धा Uddhav Thackeray सध्या आहेत. हिंदी भाषेच्या मुद्द्यानंतर दोन्ही भाऊ एकत्र आले आणि हळूहळू या भेटीगाठी वाढलेल्या आहेत. याआधी Uddhav Thackeray यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुद्धा Raj Thackeray Uddhav Thackeray भेटीला पोहोचलेले होते. त्यानंतर गणेशोत्सवामध्ये Uddhav Thackeray Raj Thackeray यांच्या घरी गेले आणि त्यानंतर आत्ताची ही महत्त्वाची भेट. देवेंद्र कोल्हटकर या भेटी संदर्भातली माहिती देत आहेत. देवेंद्र,
तृप्ती, आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे बंधूमधली जवळीक वाढलेली आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून हे दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र आलेले आहेत. दोन्ही ठाकरेंच्या पक्षाचे नेते मंडळी देखील विविध कार्यक्रमानिमित्ताने एकत्र येतात आहे आणि हा जो भाग आहे एकत्र येण्याचा तो आगामी निवडणुकांच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळेच आता Uddhav Thackeray जे आहेत ते Raj Thackeray यांच्या भेटीसाठी त्यांच्या नेत्यांसह शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचल्याची माहिती मिळते. स्वाभाविक आहे, आगामी ज्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक जी आहे ती मानल्या जाते. आपल्याला माहिती आहे की कालच काँग्रेसच्या नेत्यांनी 2 दिवसापूर्वीच काँग्रेसच्या नेत्यांनी Uddhav Thackeray यांची मातोश्री निवासस्थानी भेट घेतली होती आणि त्यावेळी देखील Uddhav Thackeray मनसे संदर्भात काँग्रेसच्या नेत्यांसोबत चर्चा केली होती. काँग्रेसचे नेते देखील या सगळ्या भेटीचा तपशील त्यांच्या दिल्लीतील पक्षश्रेष्ठींशी बोलणार होते आणि मनसेचं नेमकं काय करायचं याबाबतची भूमिका जी आहे ती काँग्रेसकडून स्पष्ट केली जाणार होती. Uddhav Thackeray जे आहेत ते सध्या महाविकास आघाडी सोबत आहेत, तर मनसेला सोबत घ्यायचं असेल तर त्या दृष्टीने देखील चर्चा ज्या आहेत त्या सध्या घडताना पाहायला मिळतात. त्यामुळे एक महत्त्वाची बैठक जी आहे ती आपण म्हणू शकतो. या बैठकीसाठी Uddhav Thackeray तर आहेत, त्यासोबत संजय राऊत, अनिल परब देखील आहेत. Raj Thackeray यांच्या निवासस्थानी ही बैठक होते. Raj Thackeray पक्षातील देखील नेते मंडळी त्या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी निवडणुका असतील किंवा सध्याची जी काही राज्यातील सामाजिक राजकीय परिस्थिती आहे त्या पार्श्वभूमीवर ही भेट जी आहे ती महत्त्वाची आहे.
देवेंद्र, आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली आणि या निवडणुकीच्या निमित्तानं दिल्लीमध्ये सुद्धा अनेक महत्त्वाच्या भेटीगाठी झाल्या. काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या बैठका सुद्धा झालेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवरती त्यानंतरची ही आत्ताची भेट, त्यामुळे Raj Thackeray यांना मवियामध्ये सामावून घ्यायचं किंवा मवियामध्ये Raj Thackeray यांच्यामुळे येण्यामुळे काही परिणाम होऊ शकतो, या संदर्भामध्ये या भेटीनंतर काही चर्चा होऊ शकते?
नक्कीच तृप्ती, आपण म्हणू शकतो की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जे आहेत ते एकत्र आलेले आहेत, दोन्ही पक्ष जे आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळे जर Raj Thackeray महाविकास आघाडी सोबत घ्यायचं असेल तर या दृष्टीने ह्या सगळ्या घडामोडी आपण म्हणू शकतो जे असू शकतात. कारण जसं मी सांगितलं की काल काँग्रेसच्या नेत्यांसोबत देखील Uddhav Thackeray यांनी मनसेसोबत घेण्याच्या संदर्भात किंवा मनसेबाबतची चर्चा केली होती. त्यामुळे आता बघतोय की त्यानंतर लगेचच Uddhav Thackeray Raj Thackeray यांची भेट होती आणि स्वतः Uddhav Thackeray जे आहेत ते शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचलेले आहेत त्यांच्या नेत्यांसोबत. त्यामुळे स्वाभाविक आहे.
देवेंद्र, तुला थोडंसं थांबवते. भाजपचे ज्येष्ठ नेते प्रवीण दरेकर सध्या आपल्यासोबत आहेत. प्रवीण दरेकरजी, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची शिवतीर्थावरती भेट होतीये आणि ही भेट अचानकपणे ठरलेली आहे. नेमकं कारण काय, प्रत्येकालाच या संदर्भात जाणून घेण्याची इच्छा आहे. या भेटी संदर्भात आपली प्रतिक्रिया काय?
नाही, आता मला कसं कळणार ते कशासाठी भेटतायत, काय उद्देश आहे. तथापि दोन भाऊ एकत्र भेटतायत की दोन पक्षप्रमुख एकत्र भेटतायत हे आपण भेटीनंतरच त्या ठिकाणी सांगता येईल. आणि दोन भाऊ जर एकत्र येणार असतील तर आपला कुटुंब वत्सल महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळं दोन कुटुंब जर एकत्र येत असतील तर त्याचा आनंद आहे, त्याची असूया असायचं काहीच कारण नाहीये. आता ते युती करणार, एकत्र येणार अशा प्रकारच्या चर्चाही त्या ठिकाणी अनेक दिवस सुरू आहेत. आता महापालिकेची निवडणूक जवळ आली, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, तेव्हा स्वाभाविकपणे त्याच्यावर ही चर्चा त्या ठिकाणी होऊ शकते. आणि त्याच्यामुळे मला वाटतं चर्चा झाल्यानंतरच मीटिंगमधून किंवा ते बाहेर आल्यानंतरच माध्यमांच्या माध्यमातूनच आम्हाला कळेल नेमकं काय आहे ते.
निश्चितच राजकारणामुळे या दोन्ही भावांच्या भेटीबद्दल जास्त चर्चा होते आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा. मात्र हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर अर्थातच विरोधकांना हे मोठं आव्हान निर्माण होणार आहे.
नाही, असं काहीच नाही, आव्हान वगैरे आम्हाला अजिबात वाटत नाही. कारण शेवटी हे बघा, बाळासाहेबांच्या विचारांचा जो हिंदुत्ववादी किंवा मराठी माणसांसाठी चा जो विषय किंवा विचार आहे तो एकनाथ शिंदे साहेबांसोबत त्या ठिकाणी आलाय. आणि आपण बघाल की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये जास्तीचं मतदान शिंदे साहेबांना त्या ठिकाणी झालंय आणि सर्वाधिक मतदान भारतीय जनता पार्टीला झालंय. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि शिंदे साहेब यांचं एकत्रित मतदान निश्चितच मोठं आहे आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे ते दोघेही जरी एकत्रित आले, अर्थात काही 5-25 जागांवर थोडीफार मतं त्यांची वाढतील, नाही अशातला भाग नाही, पण त्यामुळे एकंदर मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकावर काही मोठा परिणाम होईल असं मला अजिबात वाटत नाही.
सर, मुंबई महापालिकेमध्ये महत्त्वाचे मुद्दे आहेत तिथल्या स्थानिक जे प्रॉब्लेम्स आहेत त्या संदर्भामध्ये, आणि मुंबई महापालिकेवरती शिवसेनेचीच कायम पकड राहिलेली आहे. त्यामुळे आत्ता जेव्हा दोन्ही भाऊ एकत्र येतील तेव्हा अर्थातच त्यांचं बळ वाढणार आहे.
नाही, शिवसेनेचीच पकड असं काही नाही, काँग्रेसचे पण महापौर या ठिकाणी झालेले आहेत अनेक वर्ष. त्याचबरोबर अनेक वर्ष शिवसेनेचं जेव्हा पकड होती तेव्हा भारतीय जनता पार्टी शिवसेनेसोबत होती, हे आपण विसरताय. आता शिवसेनेच्या दोन शिवसेना झालेल्या आहेत. शिंदे साहेबांच्या मागे एक मोठा गट त्या ठिकाणी मूळ शिवसेनेचा आहे, त्याच्यामुळे आता ती शिवसेना राहिलेली नाही, तो शिवसेनेचा विचार राहिलेला नाही. आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि त्या ठिकाणी शिंदे साहेब असं मोठं मतदान निश्चित मुंबईमध्ये आहे. आणि त्याच्यामुळं फार काही त्यांचा बालेकिल्ला राहिलाय. आता बालेकिल्ला भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा महायुतीचा झालेला आहे. कारण ज्या पद्धतीनं या मुंबईला आकार देण्याचा प्रयत्न होतोय, देवाभाऊंच्या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होत आहे आणि त्याच्यामुळे प्रचंड अशा प्रकारचं कोस्टल रोड, मोनोरेल, नागरी कामं होत आहेत आणि याचा परिणाम स्वाभाविकपणे त्या ठिकाणी मुंबईकरांना माहीत आहे आणि मुंबईकर मतदान जो करतो तो सजग आहे. त्याच्यामुळे मला वाटतं विकासाच्या आधारावर आणि हिंदुत्वाच्या भूमिकेवर त्या ठिकाणी मला वाटत नाही काय फार मोठा परिणाम एकत्र येण्याने होईल असा.
निश्चित. खूप खूप धन्यवाद दरेकर सर, NDTV मराठीला ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल. त्यामुळे दोन भावांची ही भेट काही मोठा परिणाम करणार नाही राजकारणावरती, असे प्रवीण दरेकर यांची ही प्रतिक्रिया आहे. Uddhav Thackeray Raj Thackeray भेटीला गेलेले आहेत. शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी, Raj Thackeray यांच्या निवासस्थानी ही भेट होतीये. संजय राऊत आणि अनिल परब सुद्धा Uddhav Thackeray या बैठकीसाठी पोहोचलेले आहेत. आत्ताची सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली घडामोड आपण पाहतोय. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची भेट होतीये. Uddhav Thackeray यांनी काँग्रेस नेत्यांबरोबर सुद्धा Uddhav Thackeray यांची भेट झालेली होती आणि त्यानंतर आता Raj Thackeray Uddhav Thackeray भेटीसाठी पोहोचलेले आहेत. देवेंद्र कोल्हटकर या संदर्भातली माहिती देत आहेत. देवेंद्र.
तृप्ती, 5 जुलैला मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आले होते एका मंचावरती. हिंदी सक्तीला विरोध करण्याच्या दृष्टीने पहिल्यांदाच एकत्र आले होते आणि त्यानंतरच चर्चा सुरू झाली होती की हे दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते आगामी काळामध्ये निवडणुकांच्या दृष्टीने देखील एकत्र येतील आणि त्या दृष्टीने आता घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळतात. 5 जुलैचा कार्यक्रम झाल्यानंतर Raj Thackeray स्वतः मातोश्रीवरती पोहोचले आणि उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघितलेलं आहे की गणेशोत्सवात देखील Uddhav Thackeray Raj Thackeray निवासस्थानी गणेश दर्शनासाठी आले होते आणि आता स्वतः Uddhav Thackeray त्यांच्या नेते मंडळींसह Raj Thackeray यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी त्यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या घडामोडीच आपल्याला सांगतात आहे की दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते आगामी निवडणुकांच्या दृष्टीने एकत्र येतानाच पाहायला मिळतात आणि त्याच अनुषंगे महत्वाची चर्चा जी आहे ती या सगळ्या बैठकीमध्ये घडू शकते. काल जसं मी सांगितलं की काँग्रेसच्या नेते मंडळींनी देखील Uddhav Thackeray यांच्यासोबत चर्चा केली, Uddhav Thackeray देखील त्यांच्यासोबत मनसेबाबत चर्चा केलेली आहे आणि त्यानंतर आपण बघतो की अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच Uddhav Thackeray जे आहेत ते शिवतीर्थ निवासस्थानी आलेले आहेत. त्यामुळे निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावरती आहेत आणि त्या दृष्टीनेच या सगळ्या वेगवान घडामोडी ज्या आहेत त्या घडताना आपल्याला पाहायला मिळतात आहे.
निश्चित देवेंद्र, काल परवा Uddhav Thackeray यांची काँग्रेसच्या नेत्यांबरोबर भेट झाली आणि आज ते Raj Thackeray यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. मवियामधल्या Raj Thackeray यांच्या समावेशासंदर्भात काही सकारात्मक पावलं उचलली जातात असं म्हणायचं?
तुर्तास तरी आपल्याला असं म्हणता येणार नाही, कारण काँग्रेसच्या नेत्यांची नेमकी काय भूमिका आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. कारण जरी त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत चर्चा केली असली तरी ते दिल्लीतील त्यांच्या पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा करून त्यांची भूमिका जी आहे ती जाहीर करणार आहे. त्यामुळे काँग्रेसची भूमिका देखील या महाविकास आघाडीमध्ये महत्वाची आहे. जर मनसेला सोबत घ्यायचं असेल, शिवाय मनसेची स्वतःची देखील भूमिका नेमकी काय आहे महाविकास आघाडीसोबत जाण्यासंदर्भात की फक्त Uddhav Thackeray यांच्यासोबत जाण्याच्या संदर्भात. त्यामुळे या सगळ्या घडामोडींच्या नंतर दोन्ही बाजूची काँग्रेस असेल, मनसे असेल, Uddhav Thackeray असेल यांच्यामध्ये काय नेमकं ठरतंय हे देखील पाहावं लागेल.
देवेंद्र, गेल्या 25 मिनिटांपासून दोघांमध्ये चर्चा सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा ही चर्चा सुरू असू शकते, कारण दसरा मेळाव्यासंदर्भात एक माहिती आलेली, कदाचित Raj Thackeray दसरा मेळाव्यामध्ये सहभागी होऊ शकतात. मात्र संजय राऊत यांनी नंतर प्रतिक्रिया देताना या बातमीचं खंडनही केलं होतं.
नक्कीच अशा पद्धतीची चर्चा ज्या आहेत त्या गेल्या काही दिवसापासून सुरू होत्या की दसरा मेळावा जो शिवसेनेचा पारंपरिक दसरा मेळावा असतो, Uddhav Thackeray मार्गदर्शन करत असतात आणि यावेळेस या दसरा मेळाव्याच्या मंचावरती कदाचित Raj Thackeray देखील पाहायला मिळू शकतात, कारण Uddhav Thackeray गटाचे जे नेते आहेत सचिन अहिर त्यांनी तशा पद्धतीचे संकेत दिले होते आणि त्यानंतर या सगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र त्यानंतर संजय राऊत असतील किंवा मनसेची नेते मंडळी असतील त्यांनी या संदर्भात फारशी काही सकारात्मक भूमिका जी आहे ती जाहीर केली नव्हती. त्यामुळे तोंडावरती दसरा मेळावा देखील आहे आणि दसरा मेळावा यंदाचा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे Uddhav Thackeray ंच्या दृष्टीने, शिवसैनिकांच्या दृष्टीने, कारण तोंडावरती निवडणूक असणार आहेत आणि त्यामुळेच जर Raj Thackeray या दसरा मेळाव्यामध्ये पाहायला मिळू शकतात का अशा पद्धतीच्या देखील चर्चा होतात. त्यामुळे दसरा मेळावा असेल, आगामी निवडणुका असतील किंवा सध्याचं जी काही राजकीय परिस्थिती आहे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.
देवेंद्र, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची 25 मिनिटांपासून चर्चा होती आणि यामध्ये संजय राऊत आणि अनिल परब सुद्धा उपस्थित आहेत. एकूणच आगामी महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं दोघांची भेट होतीये आणि त्या संदर्भात काही चर्चा होतीये का किंवा दसरा मेळाव्यासंदर्भात काही चर्चा होतीये का असे आराखडे आपण बांधतोय. मात्र प्रवीण दरेकर यांनी या संदर्भामध्ये बोलताना प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे की दोन्ही भाऊ एकत्र आले तरी सुद्धा विरोधकांना काही फरक पडणार नाही.
नक्कीच शिवसेना शिंदे गट असेल किंवा भाजप असेल, प्रामुख्याने दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तरी आम्हाला त्याचा, एकत्र आले किंवा नाही आले तरी आम्हाला त्याचा काही फरक पडणार नाही अशा पद्धतीची भूमिका शिवसेना शिंदे असेल किंवा भाजपची असेल, यापूर्वी देखील त्यांच्या नेते मंडळींनी वारंवार याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. दोन्ही भाऊ एकत्र येत असतील, कुटुंब म्हणून एकत्र येत असतील तर आनंद आहेत, मात्र राजकीय दृष्ट्या ते जर एकत्र आले तर आम्हाला कुठल्याही पद्धतीचा फरक पडणार नाही अशा पद्धतीची भूमिका भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने सातत्याने यापूर्वी देखील जाहीर केलेली आहे. त्यामुळे विरोधक म्हणून किंवा सत्ताधारी म्हणून त्यांच्या दृष्टीने अशी प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणातील ही महत्वाची घडामोड आहे, कारण आपल्याला माहिती आहे की दोन्ही बाजूचे कार्यकर्ते असतील किंवा अनेक महाराष्ट्रातील लोक असतील त्यांची प्रामुख्याने अशा पद्धतीची इच्छा होती की दोन्ही ठाकरे बंधूंनी या सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये एकत्र आलं पाहिजे आणि त्या दृष्टीने या सगळ्या घडामोडी घडतात आहे. राजकारणामध्ये या दोन्ही ठाकरे बंधूंना कितपत यश येईल हा मुद्दा तुर्तास जरी अलाहिदा असला तरी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात आणि महाराष्ट्रात सध्या एक वेगळं राजकीय समीकरण उभं राहत आहे हे तरी आपण तुर्तास म्हणू शकतो.
निश्चित देवेंद्र, केव्हाही कुठल्या घडामोडी, राजकीय घडामोडी घडतात, शिवसेनेसंदर्भातल्या असोत, मनसे संदर्भातल्या असोत, त्या माध्यमांपर्यंत पोहोचतात किंवा तशा बातम्या येत असतात. मात्र यावेळी ह्या दोघांचीही भेट होती, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची, हे मात्र माध्यमांमध्ये सुद्धा कळू शकलेलं नव्हतं आणि आज अगदी बैठक सुरू झाल्यानंतर ही बातमी समोर आली. ही बैठक इतकी गुप्त ठेवण्याचं नेमकं कारण काय असू शकतं?
नक्कीच आपण बघतो की यापूर्वी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार याबद्दलचे संकेत जे आहेत ते माध्यमांना देखील मिळाले होते. मात्र आजची जी भेट ठरतीये किंवा दोन्ही बाजूची नेते मंडळी भेटतात ही काहीशी गुप्त पद्धतीने भेट होते आपल्याला म्हणू शकतो, कारण ही बैठक सुरू झाल्यानंतर माध्यमांपर्यंत किंवा बाहेर ही सगळी बातमी आलेली आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे की बैठक तरी पार पडते आहे, दोन्ही बाजूची नेते मंडळी आहे आणि त्याच्या पद्धतीची कुठलीही माहिती जी आहे ती सुरुवातीला बाहेर आली नव्हती. मात्र आता आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार ही बैठक सुरू झालेली आहे. साधारण अर्ध्या तासापासून ही बैठक सुरू आहे आणि प्रामुख्याने वेगवेगळे मुद्दे जे आहेत ते या बैठकीमध्ये चर्चेले जाऊ शकतात.
निश्चित देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर ही आत्ताची महत्त्वाची बातमी महाराष्ट्रामधली पाहतोय आपण. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची शिवतीर्थावरती भेट होतीये. गेल्या 25 मिनिटांपासून दोघांमध्ये चर्चा सुरू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये राजकारणामधली सगळ्यात महत्त्वाची बातमी, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची ही दुसरी भेट आहे.